कोपरगाव तालुक्यातल्या काकडी विमानतळाजवळील गुंजाळवस्ती परिसर दुहेरी हत्याकांडानं हादरला आहे. पहाटेच्या दरम्यान साहेबराव भोसले यांच्या कुटुंबावर भीषण हल्ला झाला असून या हल्ल्यामध्ये साहेबराव भोसले आणि कृष्णा भोसले या बापलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून गंभीर जखमी असलेली आई रुग्णालयामध्ये मृत्यूशी झुंज देते आहे. ही हत्या दरोड्याच्या उद्देशानं झाली की पूर्ववैमनस्यातून झाली याचा पोलीस शोध घेत आहेत. पोलिसांनी तपासासाठी विविध पथकं रवाना केली आहेत. फॉरेन्सिक पथक देखील घटनास्थळी हजर झालं असून श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं होतं. भोसले कुटुंबाचा उदरनिर्वाह दुग्ध व्यवसाय असल्यानं सकाळी दूध देण्यासाठी कुणी का आलं नाही त्यासाठी नातेवाईक भोसले यांच्या घरी गेले असता ते रक्ताच्या थारोळ्यामध्ये जमिनीवर दिसल्यानं अंगावरील ब्लँकेट काढल्यानं मृतदेह दिसल्यानं तात्काळ त्यांनी राहता पोलिसांना घटनेबाबत माहिती दिली. यावेळी राहता पोलीस घटनास्थळी हजर झाले. उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी देखील यावेळी तात्काळ दाखल होत माहिती घेतली. पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा केला असून मृतदेह ताब्यात घेतले आहेत. या प्रसंगी या घटनेविषयी पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी सविस्तर सांगितलं.
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोपरगाव तालुक्यामध्ये शिर्डी जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे याच्या शेजारीच दिघे वस्ती आहे. इथे एक कुटुंब वास्तव्यास होते. या कुटुंबावर रात्रीच्या वेळी अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये त्याच्यात काही व्यक्ती जबर जखमी असून त्याच्यात काही व्यक्ती मृत असल्यास देखील प्राथमिक माहिती आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने ही रात्री घडल्याची शक्यता जास्त आहे. त्या अनुषंगाने आपण वेगवेगळी पथके रवाना केली असून टेक्निकल बाबींच्या आधारे देखील तपास करत आहोत. प्राथमिक आता माहिती जी आहे त्याच्यानुसार दरोड्याचा उद्देश असा प्राथमिक तरी दिसतोय, पण तरी देखील आपण आणखी याच्याबाबत चौकशी करत आहोत आणि इतर व्यक्तींकडून देखील गोपनीयरित्या माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे जे कुटुंब आहे हे शेतकरी पार्श्वभूमीचे आहे आणि तसेच त्यांचे दुधाचा देखील व्यवसाय होता आणि प्रामुख्याने शेती आणि पशुपालन.
कशी ही घटना उघडकीस आली, काय काय माहिती मिळाली त्याबद्दल?
सकाळी जेव्हा त्यांचे जे नातेवाईक आहेत शेजारी राहणारे ते सकाळी इथे आले असता त्यांना असा प्रकार घडल्याचे निदर्शनास आले आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.